हॅलो नमस्कार, मी माझ्या गोड ताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून आपल्या यूट्यूब फॅमिलीला श्री स्वामी समर्थ. आपला व्हिडिओ असा असणार आहे की आपल्याला कोणत्या घरातील 5 वस्तू कधीही रिकाम्या होऊ द्यायच्या नाही ते मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलवरती जर का नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग वेळ न लावता व्हिडिओकडे जाऊया. व्हिडिओ खूप खास महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत बघा एवढीच माझ्या फॅमिलीला विनंती करेन आणि व्हिडिओला सुरुवात करेन. आता आपल्या जीवनात चढ उतार हे चालूच राहत असते, म्हणून आपण बऱ्याचदा आपल्या हातात पैसा काही टिकत नाही असं होतं. याला काही वेळा वास्तुदोष सुद्धा जबाबदार असतात. वास्तुशास्त्रात अशा काही गोष्टी सांगण्यात आल्या आहेत की त्या आपल्याला रिकाम्या ठेवल्या की आर्थिक संकटांना तोंड द्यावं लागतं आणि वास्तुदोषही होतो. म्हणून आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जर तुमचे चांगले दिवस जर का अचानक बदलत असतील तर तुमच्या घरातील गोष्टीकडे लक्ष देणे गरजेचे आहे. बऱ्याचदा आपल्या घरात अशा काही गोष्टी असतात त्या रिकाम्या राहिल्या की घरामध्ये नकारात्मक प्रभाव आपल्याला दिसायला सुरुवात होते. वास्तुशास्त्र आणि शास्त्रीय मतानुसार घरात रिकाम्या ठेवलेल्या वस्तूंचा आपल्या प्रगतीवर याचा मोठा दुष्परिणाम होत असतो. अनेक वेळा एखाद्या व्यक्तीच्या नशिबावर छोट्या किंवा मोठ्या गोष्टींचा परिणाम हा होतोच आणि तो हळूहळू आपल्याला गरिबीकडे नेतो. या गोष्टीमुळे आपल्या आयुष्यात नकारात्मकता येते आणि एका पाठोपाठ अडचणी यायला सुरुवात होते. म्हणूनच जीवनाच्या विकासासाठी आणि आपल्या भाग्यवृद्धीसाठी या गोष्टी आपल्या घरात कधीच रिकाम्या ठेवायच्या नाही. कोणत्या 5 गोष्टी रिकाम्या ठेवू नये ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. पहिली गोष्ट कोणती आहे ती पाहूया. आता धान्याचे भांडे कधीच रिकामे ठेवायचं नाही. म्हणजे आपण जिथे आपले गहू साठवून ठेवतो किंवा ज्वारी साठवून ठेवतो, म्हणजे आपलं जे नेहमीचं असतं ते धान्य. आणि एक सांगेन की ज्यांची परिस्थिती थोडी नाजूक आहे, जे जास्त आणू शकत नाही त्यांनी म्हणजे जे 10 किलो 5 किलो आणतात तर त्यांना एक विनंती करेन, माझ्या ताई दादा जी कोणी आपली फॅमिली असेल त्यांच्यासाठी सांगेन की मी असं म्हणणार नाही, मी पण एक तुमच्यासारखी साधारण गरीब परिस्थिती मध्यम परिस्थितीतच आहे. मी काय एखादी अशी मोठी व्यक्ती नाही आहे, मी पण तुमच्यासारखी सामान्य आहे म्हणून सांगत आहे. फक्त आपल्याला काय करायचं आहे की आपल्या घरातलं संपूर्ण म्हणजे पूर्ण खणाखणा कोणतंच धान्य आपल्याला होऊ द्यायचं नाही. ते संपायच्या अगोदर आपल्याला 10 किलो आणायचं असलं तर 5 किलो आपल्याला अगोदरच संपण्याच्या अगोदरच आणून ठेवायचं आहे. म्हणजे असं पूर्ण खडाखडा होऊ द्यायचं नाही. तर चला मग जाणून घेऊया. धान्याचे भांडे रिकामे कधीच आपल्याला ठेवायचे नाही. वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरातील अन्नाचे भांडे रिकामं ठेवायचं नाही. ते रिकामं होत आलं की लगेच नवीन धान्य आणून आपल्याला लगेच भरून ठेवायचं आहे, जेणेकरून ते आपल्या विकासात अडथळा बनू नये म्हणून. अन्नधान्य आपल्या जीवनात सकारात्मक ऊर्जा आणते आणि आपली समृद्धी वाढवते. याबरोबरच माता अन्नपूर्णेची रोज पूजा करा. अन्नपूर्णा माता ही धनधान्य, ऐश्वर्य आणि सौभाग्य यांची देवी आहे. अन्नपूर्णा मातेची रोज पूजा केल्याने घरातील आपले भांडार कधीच रिकामे होत नाही. आता दुसरी गोष्ट जाणून घेऊया. बाथरूममध्ये आपण जी रिकामी बकेट ठेवतो ती वास्तुशास्त्रानुसार बाथरूममध्ये रिकामी बकेट ठेवण्याची सवय आता बऱ्याच जणांना असते. बाथरूममध्ये रिकामी बकेट ठेवल्याने सुद्धा नकारात्मक ऊर्जा येते, त्यामुळे आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागतं. जर तुम्ही बकेट वापरत असाल तर ती नेहमी पाण्याने भरून बाथरूममध्ये ठेवत जा. सोबत काळ्या रंगाची बकेट किंवा तुटलेली फुटलेली आपल्याला खरेदी करायची नाही. काळा रंग घ्यायचा नाही बकेटचा आपल्याला. तुटकी फुटकी पण आपल्याला बकेट वापरायची नाही, हे नेहमी लक्षात ठेवा. बाथरूममध्ये नेहमी निळ्या किंवा आकाशी रंगाची बकेट आपल्याला वापरायची आहे. बकेट वापरताना नेहमी ती पाण्याने बाथरूममध्ये भरून ठेवावी. रिकामी बकेट बाथरूममध्ये ठेवायची नाही. आता तिसरी गोष्ट अशी आहे की ती तुम्हाला मी सांगणार आहे. आपली तिजोरी तर महत्त्वाचा भाग आहे तो. तिजोरी आपल्याला कधीच खाली ठेवायची नाही. आपली तिजोरी, कपाट, पर्स किंवा छोटं पॉकेट कधीच रिकामं ठेवायचं नाही, हे नेहमी लक्षात घ्या. थोडे तरी पैसे जास्त नसतील, किमान चिल्लर तरी 10-20 रुपये तर आपण ठेवू शकतो. ते पैसे आपल्याला नेहमी आपल्या तिजोरीत किंवा पॉकेटमध्ये ठेवायचे. आपल्या परिस्थितीनुसार आपल्याला आपल्या तिजोरीत किंवा पॉकेटमध्ये, पर्समध्ये पैसे ठेवायचे. अगदी 10-20 रुपये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. परिस्थितीनुसार रक्कम ही आपल्याला ठेवायची आहे. रिकाम्या पर्समुळे किंवा तिजोरीमुळे आपल्याला गरिबी येते, म्हणूनच तिजोरीत किंवा पर्समध्ये काही ना काही पैसे ठेवायला पाहिजे. हे सर्व आपल्याला एकाच वेळी रिकामं करायचं नाही. यासोबत आपल्याला काही गोष्टी तिजोरीमध्ये सुद्धा ठेवायच्या आहेत. शंख, गोमती चक्र, कवडी, कमळगट्ट्याचे मणी तुम्ही ठेवू शकता.
कारण याच्यामुळे आपल्या सुख समृद्धीत बरकत वाढत जाते आणि आपल्याला सुख समृद्धी मिळते. आपण जे कुठलंही काम करतो त्यामध्ये आपल्याला कोणताही अडथळा येत नाही. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहते. यासाठी आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ह्या अशा वस्तू आवर्जून ठेवा आणि पॉकेटमध्ये तुम्ही ठेवू शकता. आता चौथी गोष्ट अशी आहे की देवघरातील पाण्याचा लोटा किंवा आपण फुलपात्र भरून ठेवतो, देवांसाठी पाणी ठेवतो, पूजा केली, त्याविषयी मी तुम्हाला माहिती देणार आहे. आता आपण आपल्या देवघरामध्ये पूजा तर करतोच, तिथे पाण्याची भांडी, घंटा इत्यादी पूजेला लागणाऱ्या ज्या काही वस्तू असतात त्या वास्तुशास्त्रानुसार देवघरात ठेवलेले पाण्याचे भांडे कधीच आपल्याला रिकामे ठेवायचे नाहीत. पूजा झाल्यावर पाण्याच्या भांड्यात पाणी भरून त्यात तुळशीचं पान आणि थोडं गंगाजल टाकायचं आहे आपल्याला. जशी तहान आपल्याला लागते तशी देवालाही तहान लागत असते. पाण्याने भरलेले भांडे, फुलपात्र किंवा लोटा की आपण ज्यामध्ये देवासाठी पाणी ठेवत असेल ते देवघरात ठेवल्यास देवाला तहान लागत नाही आणि देवसुद्धा तृप्त राहतात. यामुळे आपल्याला घरात सुख समृद्धी राहते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार होत राहतो. रिकाम्या पाण्याचे भांडे घर आणि आपल्या जीवनावर नकारात्मक परिणाम करत असतात. त्यामुळे आपल्याला आर्थिक संकटांना सामोरं जावं लागतं. आता पाचवी गोष्ट अशी आहे, आपल्या घरामध्ये अपशब्द वापरू नका. आपल्या घरामध्ये आपली बोली भाषेला खूप महत्त्व दिलं गेलं आहे, म्हणून नेहमी आपल्या जिभेवर, आपल्या बोलण्यावर नियंत्रण ठेवूनच आपल्याला बोलायचं आहे. कोणाचाही अपमान देखील करायचा नाही. आपल्या घरातील ज्येष्ठ व्यक्तींना अशा गोष्टी बोलू नका की त्या शब्दापासून त्रास त्यांना होईल असं बोलायचं नाही. असं केल्याने माता लक्ष्मीला राग येतो आणि ती आपला रस्ता बदलते. म्हणूनच घरातील मोठ्या व्यक्तींचा कधीही अनादर करू नका. या गोष्टी कायम लक्षात ठेवा की कर्म, शब्द आणि मनाने कुणाचाही अपमान होणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे आणि अवश्य घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि चॅनलवरती जर का नवीन असाल तर प्लीज कृपया चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.